ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागातील राम गणेश गडकरी रंगायतनचं नूतनीकरण करून त्याला नवी झळाळी देण्यात आली असून त्यापाठोपाठ आता ठाणे शहरातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाची देखील दुरुस्ती करण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्यापासून या नाट्यगृहाच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात होणार आहे. साधारणपणे चार ते पाच महिने या कार्यक्रमाला लागणार असणे तरीही टप्प्याटप्प्याने ही कामं केली जाणार असल्याने नाट्यगृह बंद ठेवण्यात येणार नाही असं महापालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाचं हे दुरुस्ती डिसेंबर महिन्यापासून सुरू होणार आहे. या दरम्यान नाट्यगृहाच्या संपूर्ण वास्तूची डागडुजी, तुटलेल्या खुर्च्या बदलणं, पडदे बदलणं, शौचालय दुरुस्ती, व्ही आय पी कक्ष दुरुस्ती, कार्पेट बदलणे, सुरक्षा केबिन दुरुस्ती, वातानुकूलन यंत्रणेची दुरुस्ती आणि इतर तांत्रिक आणि अंतर्गत सुविधांची सुधारणा करण्यात येणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.